भीम काय तब्येत लाभलेली आहे त्याला. खरं सांगतो मंडळी, या मुसा खानचं काळीज सुपा एवढं निघाल बर का. सुपा एवढं काळीज असणारा मुसा खान, त्याच्याबरोबर लढणारा हल्दीचा गाभा असणारा भाऊ पंजाब. पंजाब विरुद्ध मध्य प्रदेश अशी कुस्ती चालू आहे. हिंद केसरी रोहित पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा एक कवळा पिलवा पोरगा मुसा खान. अशी जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. या मुसा खानचं वय वर्ष अवघं बावीस आहे. त्याच्याबरोबर लढणारा अनुभवाने जरा जवळ वाटतोय बरं का. आणि उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी सुरेश जाधव चिंचोलीकर आणि मी शरद भालेराव आमच्यासाठी नगर दौऱ्याचे जचुरामभाऊ महाजन पैलवान वसद यांच्याकडून दोघांसाठी अडीचशे अडीचशे रुपये बक्षीस आलेला आहे. धन्यवाद आहे. हो, बजरंगबली अँड कुस्ती is my property. Bajrangbali and कुस्ती is my property. Samarth Sahakari Sakhar Karkhana is my beautiful duty. Govind Pailwan Zunge जालन्याच्या यांच्याकडे सुद्धा उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला शंभर रुपये बक्षीस आलेला आहे.
टावरवरचे टावरवरचे कार्यकर्ते खाली उतरा. टावरवर हो.
धन्यवाद. जबरदस्त कुस्ती चालू आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. दिलानं धाडसाने लढणारी ही पोरा आहे. याच देह याच डोळा असा हा नमो कुस्ती महाकुंभ मेळा या जामनेर मुक्कामी रंगलेला आहे. खऱ्या अर्थानं हे कौतुक हे कसं कोणाचं? महाराष्ट्राचे संकटमोचक सन्मान्य गिरीश भाऊ महाजन साहेबांचा. ओ क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. लाख कमाया तूने, लाख कमाया तूने, दूसरा ही खाएगा. क्या लेके आया बंदा, क्या लेके जाएगा. येताना काही आणलं नाही, जाताना काही न्यायचं नाही. इथं देऊन जाण्याची सोय केली हो. मेल्यानंतर सातबारा सुद्धा नावावरती राहत नाही. म्हणून देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे काय कोपरा सकट घ्यायचे का? नाही. त्यानं दिलेलं दातृत्व, त्याने दिलेली शाबासकीची थाप, त्यानं दिलेल्या बक्षीस घ्यायचं. एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय तुका जन्माला. कला हे पोट भरण्याचं साधन नसून समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. यातून सशक्त समाज मिळत असतो, बलशाली समाज मिळत असतो, आदर्श पिढी निर्माण होत असते. आणि ताबा मात्र मुसा खाननं घेतला होता, परंतु ताबा धुसळण्याचा प्रयत्न करत आहे भाऊ पंजाब. हलगेवाल्यांचा सुद्धा करंट आता वाढलेला आहे बरं का. कोल्हापूरहून आल्यात हलगेवाले. आम्ही सुद्धा दोनशे ते अडीचशे किलोमीटरहून आलो. अनेक दूर दुरून लोक आलेली आहेत. मैदानात समीर शेख सुद्धा आलेला. महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेखचा तो छोटा बंधू. दोन हजार अठरा साली जालना मुक्कामी अधिवेशन मध्ये तेवीस डिसेंबर दोन हजार अठरा ला बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी झाला. उपमहाराष्ट्र केसरी स्वर्गीय बाला रफिक शेख यांच्या नावावरून त्याचं नाव बाला रफिक ठेवण्यात आलं.
रोहित पहलवान जी, और एक कुश्ती लगाओ, और एक छोटी कुश्ती लगाओ.
ओ टाळी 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 टाळी. संपलेल्या कुस्तीमध्ये मूसा खान विजय झाला आणि सुंदर उडी मारली बरं का त्याला. आता पुढची कुस्ती जाधव सर पुकारतील. ओ.